नमस्कार प्रेक्षकांनो, V S tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर जमीन मालमत्ता स्वतःची वाटणी हवी आहे पण भावकीचा विरोध होतोय, मग या पद्धतीने मिळवा हक्क. तर याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर घर जमिनीच्या वाटणीवरून अनेकदा भांडवांमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये वाद निर्माण होतो. एखाद्याला स्वतःचा हिस्सा हवा असतो पण भावकीचा विरोध असल्याने त्याला हक्क मिळत नाही. घर जमिनीच्या वाटणीवरून अनेकदा भांडवांमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये वाद निर्माण होतो. एखाद्याला स्वतःचा हिस्सा हवा असतो पण भावकीचा विरोध असल्याने त्याला हक्क मिळत नाही. अशा वेळी कायदेशीर मार्गाने स्वतःचा हिस्सा मिळवता येतो, मात्र त्यासाठी योग्य प्रक्रिया आणि कागदपत्राची माहिती असणे आवश्यक आहे. मालमत्ता तुमच्या हक्काची आहे का? सर्वप्रथम संबंधित मालमत्ता ही पूर्वजांकडून मिळालेल्या वंशपरंपरागत आहे की स्वतःची खरेदी केलेली स्वअर्जित आहे हे तपासावे लागते. जर जमीन पोर्ट जमीन पूर्वजांकडून वारशाने मिळालेली असेल तर त्यावर प्रत्येक वारसदाराचा कायदेशीर हक्क असतो. जर मालमत्ता वडिलांनी किंवा आईने स्वतः खरेदी केली असेल तर त्याच्या निधनानंतर त्याच्या सर्व वारसांना पत्नी, मुलं व मुली हक्क मिळतो. हक्क सिद्ध करण्यासाठी कागदपत्रे. स्वतःचा हिस्सा सिद्ध करण्यासाठी खालील कागदपत्रे महत्त्वाची ठरतात, जसे की सातबारा उतारा, आठ उतारा, वारस नोंद, घरपट्टी किंवा नगरपालिकेचे कर नोंदवही, मृत्यू दाखला. वाटणीची प्रक्रिया. परस्पर संमतीने वाटणी. सर्व भांडवांनी एकत्र येऊन आपापसात लेखी करार करून त्यांची नोंदणी उपनिबंधक कार्यालयात केली तर सर्वात सोपा मार्ग ठरतो. राजस्व विभागाकडे अर्ज. जर संमती होत नसेल तर जिल्हा अधिकारी किंवा तहसीलदार कार्यालयात वाटणीसाठी अर्ज करता येतो. महसूल अधिकारी पाहणीवरून जमीन विभागून देतात. न्यायालयीन प्रक्रिया. भावकी विरोध करत असेल आणि वाटणी होत नसेल तर नागरी न्यायालयात पार्टिशन सूट दाखल करावा लागतो. न्यायालय पुरावे पाहून प्रत्येक वारसाला योग्य हिस्सा देण्याचे आदेश देते. मालकी हक्क. हिंदू उत्तराधिकारी कायद्यानुसार मुलींचा हिस्सा मुलाइतकाच आहे, त्यामुळे भावंडांनी विरोध केला तरी मुलगीही न्यायालयात दावा करू शकते. जमिनीच्या वाटणीच्या वेळी तज्ज्ञ वकिलांचा सल्ला घेणे महत्त्वाचे ठरते. तसेच बनावट कागदपत्रांपासून सावध राहावे. जर मालमत्ता शेतीची असेल तर शेतीच्या कायद्यानुसार विभागणी होते. वाटणी झाल्यानंतर नोंदणी करून त्याची नोंद सातबारा उतार्यावर व मालमत्ता नोंदवहीत करणे आवश्यक ठरते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.